मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तुम्हा सर्वांसाठी आज पुन्हा एक नवीन आणि महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठाच्या PhD entrance taste 2024 संदर्भातला. मित्रांनो, दिनांक 30 जुलै 2024 रोजी ऑनलाईन पद्धतीने दिवसभर परीक्षेचं आयोजन, पेट एक्झामचं आयोजन विद्यापीठाने केलं होतं. प्रॉक्टर सिस्टीमने ही परीक्षा कंडक्ट केली. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली, त्यांना काहीही प्रॉब्लेम आला नाही. त्यानंतर दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी ऑनलाईन पद्धतीने निकाल देखील विद्यापीठाने पब्लिश केला. आता हा रिझल्ट लागल्यानंतर पुढची प्रोसेस काय असणार आहे असे खूप सारे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात घर करून होते. आतुरता होती की आता पुढे काय काय प्रोसेस, कुठल्या स्टेप्स आपल्याला फॉलो करायच्या आहे. आणि फायनली आज दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी विद्यापीठाने एक सर्क्युलर, एक परिपत्रक जाहीर केलं आणि याच्यामध्ये पुढची प्रोसेस नेमकी काय आहे, कुठल्या स्टेप तुम्हाला फॉलो करायच्या आहे, कुठल्या गाईडलाईन्स तुम्हाला फॉलो करायच्या आहे, या सर्वांविषयी जे काही संभ्रम किंवा मनामध्ये प्रश्न होते या सर्वच प्रश्नांची उत्तरं त्यांच्या आजच्या या सर्क्युलरमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, एक एक पॉईंट त्यांनी काय दिलेलं आहे त्याच विषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, PhD entrance taste म्हणजेच पेट 2024, पेट 9 याची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती पुढीलप्रमाणे. जो रिझल्ट लागला तो तुमच्या लॉग इनवर त्यांनी पब्लिश केला आहे. त्याचं स्कोअर कार्ड ते देखील तुमच्या लॉग इनवर विद्यापीठाने पब्लिश केलं आहे. आता 2022मध्ये एक निर्णय त्यांनी घेतला होता की PhD entrance test qualify झाल्यानंतर पुढचे 2 वर्ष, म्हणजे हे वर्ष आणि पुढचे 2 वर्ष, म्हणजे असं टोटल 3 वर्ष तुम्हाला ते स्कोअर कार्ड व्हॅलिडिटी म्हणून वापरता येणार आहे. आणि इथून पुढे जेव्हा पेट परीक्षा निघेल आणि बाय चान्स तुमचं जर सिलेक्शन ह्या प्रोसेसमध्ये झालं नाही तर नेक्स्ट स्टेपमध्ये, नेक्स्ट इयरमध्ये ज्यावेळेस पेट परीक्षेचं आयोजन केलं जाईल त्यावेळेस तुम्हाला परीक्षा देण्याची गरज नाही, मात्र तुम्हाला अर्ज करावा लागेल आणि त्यामध्ये तुमचं कन्सिडरेशन होऊ शकतं. आता ज्या विद्यार्थ्यांना नेट, सेट, गेट हे विद्यार्थी क्वालिफाय असतील किंवा ज्यांना परीक्षेतून सूट मिळाली होती तर अशा विद्यार्थ्यांची देखील एक मेरिट लिस्ट मास्टर डिग्रीच्या बेसवर लागणार आहे. कारण जी परीक्षा झाली ही 100 मार्कांची होती आणि ह्या विद्यार्थ्यांना परीक्षेतून सूट होती. मग त्यांचं मेरिट कसं लावणार, तर मास्टर डिग्रीच्या मार्कांच्या बेसवर हे जी काही मेरिट लिस्ट आहे ती लावली जाणार आहे.
आता जे विद्यार्थी PhD entrance test qualify झाले आहेत आणि ज्यांना मुलाखतीला बोलवलं आहे, म्हणजे इंटरव्ह्यूला बोलवलं आहे, परंतु समजा ह्या स्टेपमध्ये किंवा ह्या पेट 9मध्ये एखाद्या विद्यार्थ्यांचं काही कारणास्तव सिलेक्शन झालं नाही किंवा काही प्रॉब्लेम आला किंवा काही विद्यार्थी ह्या परीक्षेला म्हणजे इंटरव्ह्यूला बसूच शकले नाही काही कारणास्तव, तर अशा विद्यार्थ्यांना पुढच्या 2 वर्षभर तुमचा स्कोअर कार्ड वापरून इंटरव्ह्यू देताना येणार आहे किंवा अर्ज करता येणार आहे. आता पेट परीक्षा याच्यामधून ज्या विद्यार्थ्यांना सूट मिळाली आहे, त्याच पद्धतीने ज्या विद्यार्थ्यांनी पेट परीक्षा दिली आहे तर अशा दोघांचीही एकत्रित मेरिट लिस्ट विद्यापीठ पब्लिश करणार आहे, ती तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांचं देखील कर्तव्य आहे की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटला वेळोवेळी त्यांनी भेट दिली पाहिजे. आता लेखी परीक्षेत सर्वसाधारण प्रवर्गातून 70पैकी 35 गुण ज्यांना मिळाले आहेत आणि राखीव प्रवर्गातून रिझर्व्ह कॅटेगरीतून ज्यांना 70पैकी 32 गुण मिळालेले आहेत, तर अशा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांपैकी 3:1 या रेशोपैकी जागेच्या प्रमाणात विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यूसाठी कॉल केला जाणार आहे. म्हणजे बघा, परीक्षा झाली आहे 100 मार्कांची आणि ती कन्वर्ट केली जाणार आहे 70%मध्ये, 70 मार्कांमध्ये. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्यांना 100पैकी 50 मार्क्स मिळाले असतील तर याचा अर्थ असा आहे की 70पैकी त्याला 35 मार्क मिळालेले आहेत. ओके, तुम्हाला तुमच्या मार्कांचं कॅल्क्युलेशन जर करायचं असेल तर बघा, 70 मार्क म्हणजे 100 मार्क आणि 35 मार्क म्हणजे किती आता आपल्याला कळतच आहे. तर याचा तिरकस गुणाकार जर तुम्ही केला तर तुम्हाला तुमचे मार्क्स मिळू शकतील की आत्ताच्या म्हणजे 70पैकी आपले मार्क्स किती होणार आहे. सिमिलर रिझर्व्ह कॅटेगरीचा जर विद्यार्थी असेल तर 70 म्हणजे 100 मार्क, तर 32 म्हणजे किती, तर तुम्हाला त्याचा आन्सर मिळेल की तुम्हाला किती मार्क आहे, मग तुम्ही इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला बोलवलं जाणार आहे किंवा नाही. आता 3:1 म्हणजे बघा की 3 विद्यार्थी जर लिस्टमध्ये असतील तर त्या 3 पैकी एका विद्यार्थ्याला इंटरव्ह्यूला बोलवलं जाणार आहे. सिमिलर त्याच इंटरव्ह्यूमध्ये समजा त्याच लिस्टमध्ये समजा 6 विद्यार्थी असतील तर 2 विद्यार्थ्यांना बोलवलं जाईल. सिमिलर 9 विद्यार्थी असतील तर 3 विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल किंवा 12 विद्यार्थी असतील तर 12पैकी 4 विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल, म्हणजे 3:1 या पद्धतीने. आता PhD नियमावलीनुसार रिक्त जागांच्या प्रमाणामध्ये म्हणजे जे 3:1 त्यांनी प्रमाण दिलेलं आहे, तर या पद्धतीने विषयनिहाय यादी जी आहे ती पब्लिश केली जाईल आणि त्याप्रमाणे तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाणार आहे. आता इंटरव्ह्यू किती मार्कांचे होणार आहे तर 30 मार्कांचे होणार आहे, कारण 100 पैकीचा जो पेपर होता तो त्यांनी 70 मार्कांमध्ये कन्वर्ट केला आणि उरलेले जे 30 मार्क आहे ते 30 मार्कासाठी इंटरव्ह्यू होणार आहे. तर एक त्याचं स्वतंत्र शेड्यूल विद्यापीठाच्या ऑथोराइज वेबसाईटला टाकलं जाणार आहे, त्या पद्धतीने तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे. आता इंटरव्ह्यूसाठी पात्र कोण आहेत आणि अपात्र कोण आहे या दोघांची यादी पब्लिश केली जाईल आणि मग इंटरव्ह्यूमध्ये ज्यांचं सिलेक्शन होईल त्यांना फायनल पेटसाठी PhD entrance sorry PhD admission त्यांना मिळणार आहे. जर एक किंवा अनेक विद्यार्थ्यांना सारखेच मार्क्स इंटरव्ह्यूमध्ये त्याच्यानंतर लेखी परीक्षेमध्ये येत असतील तर अशा वेळेस त्यांची PGचे मार्क्स देखील लक्षात घेतले जाणार आहे आणि PGच्या मार्कांवर त्यांचं सिलेक्शन केलं जाणार आहे. आता विद्यापीठाची जे काही नोटिसेस आहेत किंवा सूचना ज्या आहेत त्या बघण्यासाठी तुम्ही पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठाच्या ऑथोराइज वेबसाईटला भेट दिली पाहिजे. ओके, इंटरव्ह्यू जे आहेत, इंटरव्ह्यू हे सोलापूर विद्यापीठाचे जे विविध संकुलं आहेत किंवा डिपार्टमेंट जे आहेत तर त्या डिपार्टमेंटमध्ये हे सगळं घेतलं जाणार आहे. तुम्हाला इंटरव्ह्यूला जात असताना किंवा मुलाखतीला जात असताना ओरिजिनल ID proof जो असणार आहे तो तुम्हाला सोबत न्यायचा आहे. त्याच पद्धतीने चेकलिस्ट किंवा इनपुट शीट, मग ते प्रपत्र सहपत्र 1 किंवा 2 हे जे दोन गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत ते त्यांच्या सर्क्युलरमध्ये दिलेल्या आहेत, त्याच्या प्रिंट तुम्हाला काढायच्या आहे. चेकलिस्टमध्ये जे जे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणार आहे ते सगळ्यांना टिकमार्क करायचं आहे आणि ते तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. आता इंटरव्ह्यू जो आहे तो ऑफलाईन पद्धतीने त्या ठिकाणी तुम्हाला सेंटरवर जायचा आहे आणि इंटरव्ह्यू फेस करायचा आहे. जे विद्यार्थी ह्या इंटरव्ह्यूला येणार नाहीत किंवा अबसेंट राहतील तर अशा विद्यार्थ्यांना ह्या सिस्टीममधून किंवा या प्रक्रियेमधून बाहेर काढलं जाईल आणि पुन्हा त्यांना या परीक्षे म्हणजे ह्या इंटरव्ह्यूमध्ये सामावून घेतलं जाणार नाही. आता इंटरव्ह्यूच्या सूचना असतील किंवा काही माहिती असेल तर ती तुम्हाला ईमेलवर किंवा तुमच्या लॉग इनवर टाकण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि कॉमन काही गोष्टी असतील तर त्या वेबसाईटला टाकल्या जाणार आहे. जर एखाद्या विद्यार्थ्यांनी राखीव प्रवर्गातून अर्ज केला असेल तर त्याच्याकडे कास्ट सर्टिफिकेट देखील असणं आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या महत्त्वाच्या गाईडलाईन ज्या आहेत त्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठाने दिलेल्या आहे, त्याच्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. ह्या या गाईडलाईन्स तुम्हाला फॉलो करायच्या आहेत आणि त्या पद्धतीने इंटरव्ह्यू तुम्हाला फेस करायचा आहे. येणाऱ्या इंटरव्ह्यूसाठी किंवा मुलाखतीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.